दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे तसंच राज्याचे क्रीडा आणि अल्पसंख्याक मंत्री दत्तामामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुधवारी चौदा मे रोजी माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी, माजी नगरसेवक वाहिदा शेख, माजी नगरसेवक नूतन गायकवाड, माजी नगरसेवक तस्लीम शेख, डॉक्टर वसीम शेख, आसिफ राजे, युनुस शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. याच अनुषंगानं सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभहस्ते फेटा, पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी भवन येथे त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. तसंच तौफिक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी मोहम्मद साब शेख, तौसिफ सगरी, जावेद शेख, नौशाद शेख, इम्रान शेख, रिजवान शेख, मेहबूब शेख, अखिल नाईकवाडी, तन्वीर शेख, मौलाभाई शेख, जावेद सय्यद, इम्रान इस्माईल शेख या पदाधिकारी यांचा जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश देण्यात आला. त्यांचा देखील स्वागत सत्कार यावेळी करण्यात आला. कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी तौफिक शेख हे पक्षात आल्यानं पक्षाची ताकद वाढली आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये निश्चित याचा फायदा पक्षाला होईल. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचं मी कार्याध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करून शुभेच्छा देतो, असं ते म्हणाले. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व असल्यानं मी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. येणाऱ्या काळात जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि राष्ट्रवादीचे शहरातील सर्व पदाधिकारी यांच्या सोबतीनं महापालिका निवडणुकीमध्ये दादांच्या विचारांचे नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा स्वागत सत्कार केला याबद्दल मनापासून धन्यवाद देतो, असं तौफिक शेख म्हणाले. याप्रसंगी महिला अध्यक्षा संगीता जोगदंडकर, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके, प्रकाश जाधव, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सलीम नदाफ, ओबीसी प्रदेश सरचिटणीस बसवराज बगले, चित्रपट सांस्कृतिक विभागाध्यक्ष आशुतोष नाटकर, भास्कर अडके, शकील शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.